400 करोडहून 400 कोटी, 4000 कोटी कसे काय जमा झाले? मग कोणतं सरकार चांगलं आहे? काय विकास केला यांनी? देशाचा विकास केला का स्वतःचा विकास केला?
70 वर्षात जे जे यांनी केलं काँग्रेसनी ते सगळं विकायचं काम ह्या भाजपा मंडळींनी केलेलं आहे.
माझ्यासारखा आज एज्युकेटेड माणूस जर अनएम्प्लॉय म्हणून जर फिरतोय तर मग माझं थिंकिंग तेच राहणार आहे की यावेळेस आपल्याला हे ट्रान्सफर केलंच पाहिजे, हे सगळे पार्सल पाठवले पाहिजे आणि आपण आपलं जे पक्ष आहेत बाळासाहेबांशी जे आपलं हे आहे एक संघटना आहे तीच आपण याला पुढे नेलं पाहिजे.
लोक खासदारांनाही कंटाळले, मोदीजींनाही कंटाळले, जे वरती चाललंय, ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने शरद पवार गट फोडला, एज्युकेटेड लोकांमध्ये सुद्धा प्रचंड ह्या बद्दल नाराजी आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शिर्डी, नगर, dindori असं फिरत फिरत मी आता नाशिक मतदारसंघामध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत नाशिकमधील ज्येष्ठ नागरिक आणि मी त्यांच्यासोबत संवाद साधणार आहे. मी तुम्हाला विचारू इच्छितो की ज्येष्ठ नागरिक म्हणून narendra modi यांचा गेला 10 वर्षातला कारभार कसा वाटतो?
ज्येष्ठ नागरिकांकडे साफ दुर्लक्ष आहे. ज्येष्ठ नागरिकांची जी पेन्शन आहे, EPF pension 9 वर्षापासून भांडत आहे. 500 रुपयात काही महिना निघणार आहे काय? ते कामगार आणि ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे कोणीही पाहायला तयार नाही.
आता मला सांगा की तुमचं वय किती?
ऐका, 70.
आता तुम्ही 70 वय तुमचं आहे आणि मोदी सरकार, भाजप असं एक प्रचार करतात की गेल्या 70 वर्षात भारतात प्रगतीच झालेली नाही, तर खरंच एवढी वाईट अवस्था होती का?
अहो, जे काँग्रेसला 70 वर्षात जमलं नाही ते 10 वर्ष यांनी खाल्लं, हा विचार करा तुम्ही. 400 करोडहून 400 कोटी, 4000 कोटी कसे काय जमा झाले? मग कोणतं सरकार चांगलं आहे? काय विकास केला यांनी? देशाचा विकास केला का स्वतःचा विकास केला? काही
ह्या हां हां तुम्ही बोला.
या प्रश्नाचं मी एक उत्तर देऊ इच्छितो, ते म्हणजे की 70 वर्षात जर काँग्रेसनी काही केलं नव्हतं तर आता आपण सगळेजण मतदान ज्या शाळेमध्ये करणार आहोत त्या शाळा कोणी बांधल्या साहेबा? जर ह्या शाळा नसत्या तर आम्ही काही शौचालयामध्ये मतदान केलं असतं यांच्या फोटो बघून? हा प्रश्न मला विचारायचा आहे. खरं म्हणजे पाहायला गेलं तर 70 वर्षात जे जे यांनी केलं काँग्रेसनी ते सगळं विकायचं काम ह्या भाजपा मंडळींनी केलेलं आहे. आणि आज तागायत हे आमचं सोडा, आता 10-20 वर्ष आमचे राहिलेले आहेत, पण आमच्या मुलांच्या शाळा ज्या जिल्हा परिषदच्या शाळा होत्या त्यासुद्धा तुम्ही प्रायव्हेट करायला लागलेत. आणि त्या प्रायव्हेटायझेशनमध्ये गेल्यानंतर आज मुलगा कुठल्या शाळेमध्ये शिकणार? आज CBSE असेल किंवा इंग्लिश मिडियम असेल, आजही शाळा परवडत नाही. आणि हे बघता पुढील खूप मोठा धोक्याची घंटा आहे. दुसरं पाहायला गेलं तर रस्ते बिस्ते हे सगळं विकास विकास तुम्ही म्हणतात, सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास असं काही नाही आहे. सबका साथ फक्त 5 लोकांचा विकास आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आता लोक कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आघाडीचं सरकार आणि देशातसुद्धा एनडीएचं सरकार हे 100% बसणार आणि मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाही, हे त्रिवार सत्य आहे.
मी एक विचारू इच्छितो की 2014ला मोदी लाट होती, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं आणि तुम्ही त्यावेळी कुणाला मतदान केलं होतं?
2014मध्ये सुदैवानी म्हणा किंवा दुर्दैवानी म्हणा, हे काळाचा घाला असेल आमच्यावरती. आम्ही त्या मोदी साहेबांसाठी काम केलं, आम्हीही स्टेज गाजवलं, त्यांच्यासाठी मतदान मागितलं, आम्ही निवडून दिलं. पण 2014 नंतर 17-18पासून आम्हाला त्याचा पश्चाताप आजपर्यंत होतोय आणि ती कळकळ आमच्या याच्यातून दिसते. आज तसं पाहायला गेलं तर जे 350चं सिलेंडर होतं साहेब 2014मध्ये, ते आम्ही आज 1100ला विकत घेतोय. मला सांगा, तुम्ही STमध्ये महिलांना तुम्ही 50% दिलेत, ज्येष्ठांना तुम्ही 100% माफी दिलं आहे, तेच जर सिलेंडर 50%मध्ये दिलं असतं तर काय फायदा झाला असता? महिलांना फायदा झाला असता, आज कुटुंबाला फायदा झाला असता. महागाई पाहता हे सगळं सरकार सगळं बारगळलेलं आहे आणि कुठल्याही क्षणा कुठल्याही कामावरती त्यांचं लक्ष नाही. शेतकरी असंतुष्ट आहे, बिल्डर असंतुष्ट आहे, माझ्यासारखे ज्येष्ठ नागरिक असंतुष्ट आहेत, शाळेत जाणारे मुलंसुद्धा असंतुष्ट आहेत, कारण फी भरायला अवघड आहे. आता परत दहावीची फी, काल परवा आता स्टेटमेंट आलं आहे, दहावीची फी काका 50% वाढवली आहे, एक्झाम फी कुठून भरायचे? आता रोजगार नाही आहे. तुम्ही म्हणता 2000 कोटी आम्ही दरवर्षी रोजगार दिला, 10 वर्षामध्ये 2 लाख लोकांना तरी रोजगार दिला आहे का? याचं स्टेटमेंट कोणी विचारणार आहे का नाही? याच्यामध्ये काहीच कोणी काम करायला तयार नाही आहे. बरं, दुसरं तुम्ही म्हणता ना खाऊंगा ना खाणे दूंगा, आता हे खाणारे तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत, त्याचं म्हणजे काय म्हणायचं आम्ही? हां, हा सगळा मुद्दा आहे.
बरोबर बरोबर.
अशा अनेक गोष्टी आहेत, आपण बोलू एक एक मुद्द्यावरती परत.
मी हे विचारू इच्छितो की आपलं जे राज्यातलं जे सरकार आहे eknath shinde यांचं, ते गतिमान सरकार, आपलं सरकार अशी जाहिरात करतात, तर तुम्हाला हे गतिमान आणि आपलं सरकार वाटतं का हो?
हे शिंदेचं जे सरकार आहे ते गतिमान कुठल्याच बाबतीत म्हणता येणार नाही. ते फक्त घोषणाच देतात आणि कामाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचे कामं होत नाही आणि ते फक्त घोषणा देतात. घोषणा देण्यासाठी फक्त ते गतिमान सरकार आहेत आणि ते पूर्णपणे भ्रष्टाचारी सरकार आहे. ते फक्त टक्केवारी घोषणा देतात, टक्केवारी काढतात आणि विकास कामं कुठल्याही प्रकारचे होत नाही.
तर मला सांगा की एकनाथ शिंदेचं जे सरकार आलं तर ते येताना जे बाळासाहेब ठाकरेंनी जो पक्ष स्थापन केला होता शिवसेना, तोच पक्ष त्यांनी फोडला आणि त्यांच्यासोबत 40 जण गेले. सुदैवाने म्हणा दुर्दैवाने ते तुम्ही ठरवा की तुमचे इथले खासदारसुद्धा गेले आणि त्यांना आता तिकीट देताना आपण बघितलं की त्यांना 40 चकरा माराव्या लागल्या, त्यावेळी तिकीट मिळालं. तर हे एकनाथ शिंदेंनी फोडलेला पक्ष आणि त्यात तुमचे गेलेले खासदार, तर याविषयी कोण बोलेल? कुणी बोला काका, तुम्ही बोलणार?
खरं म्हणजे आता तुम्ही जो प्रश्न विचारला, यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे, जे एकत्र आहेत आत्ता, जे तुम्ही म्हणतात आत्ताचं सरकार शिंदे सरकार, ह्या सरकारमध्ये एकत्र असलेले सगळी लोकं असे म्हणतात की शिंदेंनी शिवसेना वाढवली म्हणून त्यांना ते शिंदेंना शिवसेना मिळाली. मला एक सांगा, तुमचं माझं घर असेल, जे घर कामगारांनी बांधलं, जे माझ्या वडिलांच्या नावाने सातबारा आहे, जर कामगारांनी बांधलं तर मी घर माझ्या सातबारा माझ्या वडिलांचा सोडून त्या कामगारांच्या नावावर करायचा का?
होऊ शकतं काही सत्य? असं कसं होईल? म्हणजे ज्याचं सगळं स्वतःचं आहे ते सोडून दुसऱ्याला देणं ही कितपर्यंत न्याय आहे मला असं म्हणायचं आहे. आणि हे सगळे थोतांड आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी झाल्यात हे सगळे जनतेला माहिती आहे. ते आपल्याला 4 तारखेला इलेक्शनमध्ये दिसणार आणि 100% दिसणार.
आता इथं दोन उमेदवार, दोन किंवा तीन उमेदवार रिंगणात आहेत. एक दोन्ही शिवसेनेचे आहेत आणि त्यानंतर एक शांतिगिरी महाराज आहेत. तर तुम्हाला नाशिकचा विकास करू शकेल असं ह्या तीनपैकी कुठला उमेदवार योग्य वाटतो?
म्हणजे सगळ्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येकाला विचारा, राजाभाऊ वाजे एकमेव दिसतोय की तो माणूस आपलं काम करेल आणि खासदार म्हणून आपल्या भारतामध्ये नाव कमवेल, कारण हुशार आहे, शिक्षित आहे, आणि इथून मागे त्यांनी त्या आमदारकीच्या काळात सुद्धा खूप सुंदर काम केलेलं आहे. त्याच्यामुळे खासदार म्हणून नाशिकला तरी नाशिकचे राजे हे राजाभाऊ वाजे असं सगळी जनता म्हणते.
तुम्हाला खासदार म्हणून बघायला कोणाला आवडेल?
राजाभाऊ वाजे सर्वसामान्य जनतेच्या मनातला माणूस.
तुम्हाला
राजाभाऊ वाजे. का तर ते महाराष्ट्रातले आहे म्हणून, आणि तरुण पिढीला नोकऱ्या वगैरे हे सर्व देतील हे एक
मग ते हेमंत गोडसे महाराष्ट्रातलेच आहेत की?
आहे. पण काय असं की वाजे हे जे आहे एक विश्वास आहे त्यांच्यावर, वयस्कर व्यक्ती आहे, अनुभवी आहे याच्यावर.
अच्छा, गद्दारी करणार नाहीत. काका, तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे तुम्हाला?
राजाभाऊ वाजे.
बरं, का म्हणून? हा, तुम्ही असंच बोला.
हां हां, ते याच्यासाठी की बुवा ते असं गरीब लोकांकडे ध्यान देतील आणि त्यांच्या ज्या काय मागण्या आहे त्या पूर्ण करतील.
हा. आणि एक 10 वर्ष आपले गोडसे होते खासदार, तर ते कसे होते? ते गरीब लोकांकडे लक्ष देत नव्हते का?
नाही नाही, कारण ते काय आलेच नाही, काही करूनच दाखवलं नाही त्यांनी आजपर्यंत.
गेल्या 10 वर्षात तुम्ही कधी त्यांना भेटला होता का कधी?
नाही नाही.
हां हां, तुम्ही बोला.
आता सध्याच्या परिस्थिती अशी आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघातनं सुशिक्षित आणि एज्युकेटेड ज्यांना व नाशिक जिल्ह्याचा आणि सिन्नर तालुक्याचा, जरी ते सिन्नर तालुक्यातले असतील राजाभाऊ वाजे, परंतु त्यांना ग्रामीणचा आणि नाशिकचाही विकास हे त्यांच्या म्हणजे माइंडमध्ये आहे. त्यांची जी आता परवा सातपुडा सभा झाली, त्यांनासुद्धा विश्वास नव्हता की आपल्याला एवढ्या लोकांचं सपोर्ट मिळेल म्हणून. परवा जे झाले इलेक्शन, कारण समोरच्यांचे दाबेदार आणले. आता ज्या ठिकाणाहून मी आलेलो आहे, माझं प्रॉपर प्लेस सिन्नर तालुका आहे. मला हे माहिती आहे की राजाभाऊ वाजे ही व्यक्ती कशी आहे. हेमंत गोडसे बी एज्युकेटेड आहे, राजाभाऊ वाजे एज्युकेटेड आहे, परंतु यांनी फक्त दिल्ली वारी आणि आता बस घरी
आता मला सांगा, तुम्ही सिन्नरमधून आलाय आणि वाजेभाऊ तिथलेच खासदार आहेत, आमदार आहेत, तर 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 तिथलं त्यांचं काम कसं आहे ते मला सांगा.
हेच केलेलं आहे. हो आहे, परंतु आमदार आहे तर त्यांचं तिकडचं जे काम आहे 101% वेल चांगलं काम आहे, कारण त्यांनी MIDCमध्ये एवढ्या 5 वर्षात 10 वर्षात कुठे MIDCमध्ये काही ट्रान्सफर झाल्या किंवा काही नाही. आता तो भाग वेगळा झाला, सरकार बदलले, हे ते झालं, सगळं खिचडी झाली, त्यामुळे काही कंपन्या आल्या नाही, काही कंपन्या गेल्या बाहेर. माझ्यासारखा आज एज्युकेटेड माणूस जर अनएम्प्लॉय म्हणून जर फिरतोय तर मग मी माझं थिंकिंग तेच राहणार आहे की यावेळेस आपल्याला हे ट्रान्सफर केलंच पाहिजे, हे सगळे पार्सल पाठवले पाहिजे आणि आपण आपलं जे पक्ष आहेत बाळासाहेबांशी जे आपलं हे आहे एक संघटना आहे तीच आपण याला पुढे नेलं पाहिजे. उद्धव साहेबांना आपण नेतृत्व करायला चान्स दिला पाहिजे, हीच माझी कळकळीची अपेक्षा आहे.
तुम्ही मशाल इथं लावलेली आहे, तुम्ही शिवसैनिक दिसतायत, तर हे शिवसेना बाळासाहेबांची फोडली गेली, तर एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, राजाभाऊ वांजे हो, ते मला काय एवढं बोलता येणार नाही साहेबांना.
हेमंत गोडसे आणि राजाभाऊ दोघांमधला फरक सांगा.
फरक म्हणजे आता आहे ना, नवीन पिढीला राजाभाऊ वांजे आता आहे ना, बरं तेच पसंत करत आहे.
तुम्ही सांगा साहेब, म्हणजे दोन्हीपैकी कुठला खासदार तुम्हाला बघायला आवडेल? दोन्ही तिन्ही, तिसरे ते शांतिगिरी महाराज बी आहेत.
गेले 2 टर्म तर हेमंत गोडसेंना आम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे. त्या कामामध्ये नाशिककर कुठल्याही प्रकारचं समाधान नाही, कुठल्याही प्रकारचं एखादं.
ते काय कंत्राटदार आहेत का? मी ऐकलंय असं.
हो, ते तर कंत्राटदार आहे, ते आम्हाला पूर्वीपासून एक कल्पना आहे त्यांची, ते कंत्राटदार आहे. परंतु त्यांनी जे कामं केले नाशिककरांसाठी, कुठलाही एखादा चांगला प्रोजेक्ट आणला नाही किंवा विद्यार्थ्यांसाठी अशा नोकरीच्या संदर्भात कुठलाही काही अशी एखादी गोष्ट केलेली नाही. त्याच्यामुळं आमचे जे नाशिककर आहे हे हेमंत गोडसेवर तर पूर्णपणे नाराज आहेत. आणि आता जे वाजे आहेत यांचं काम आम्ही ऐकलेलं आहे, चांगलं आहे, सुसंस्कृत आहेत, सुशिक्षित आहेत, इंग्लिश मीडियममध्ये शिकलेले आहेत ते. आणि त्यांच्या त्या अनुभवात त्यांना राजकारणाचा त्यांच्या 4 पिढ्यांपासून त्यांना राजकारणाचा अनुभव आहे आणि ते 100% हे नाशिककरांसाठी काहीतरी चांगला प्रोजेक्ट आणतील ही आम्हाला आशा आहे. आणि आम्ही सर्वजण नाशिककर राजाभाऊ वाजेंना निवडून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
महायुतीमध्ये छगन भुजबळांसारखा एक मोठा माणूस आहे, त्याचा काय फायदा तोटा काय होऊ शकतो?
महायुतीमध्ये छगन भुजबळांच्या बाबतीत म्हणजे ते पक्षांतर्गत राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांचं म्हणजे गोडसेंचं आणि त्यांचं पूर्वी बऱ्यापैकी चांगल्यापैकी खटके उडालेले आहे. आत्ताही बी छगन भुजबळ हे प्रचारात उतरत नव्हते. गोडसे त्यांच्या घरी 2-3 वेळेस गेले, त्यांना म्हणजे विनंती केल्या बुवा प्रचारामध्ये, पण ते काही खूप मनापासून प्रचार करतील असं काही दिसत नाही.
काका तुम्ही काय सांगाल? तुम्ही हां
नाशिक
ना
नाशिक जिल्ह्यातली जनता ह्या ज्या एक्झिस्टिंग खासदार आहे फुटीर, त्यांना ऑलरेडी कंटाळलेली आहे. नाशिकची जनताच नाही, नाशिक जिल्ह्यातली जनता नाही तर महाविकास आघाडीच संपूर्ण त्यांच्या विरोधात होती, हे आपण बघितलं. त्यांना तिकीट देण्यासाठी जो उशीर झाला त्याचं कारणच असं होतं की हे निवडून न येणारे कॅन्डिडेट आहे आणि लोकांचं नेरेटिव्ह क्लिअर आहे की राजाभाऊ वाजे ह्या वेळेस कमीत कमी 2 ते 2.5 लाख मतांच्या फरकाने विजयी होऊ शकतात. कारण लोक खासदारांनाही कंटाळले, मोदीजींनाही कंटाळले, जे वरती चाललंय, ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने शरद पवार गट फोडला, एज्युकेटेड लोकांमध्ये सुद्धा प्रचंड ह्या बद्दल नाराजी आहे. त्याच्यानंतर जे भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही सांगितलं भ्रष्टाचार संपू, त्या भ्रष्टाचार लोकांना तुम्ही बरोबर घेऊन बसताय. याच्यातनं जो मेसेज गेलाय त्या मेसेजचा परिणाम असा होणार आहे की एज्युकेटेड लोक ह्या वेळेस BJPला मतं देणार नाहीत आणि त्याचा संपूर्ण फायदा हा राजाभाऊ वाजेंना होणार आहे. राजाभाऊ वाजे 5 वर्ष आमदार होते सिन्नर तालुक्यात, आम्ही बघितलं आहे त्यांचं काम, ऐकलेलं आहे. अतिशय रूट लेवलला जाऊन काम करणारा माणूस असल्यामुळं त्याचा 100% फायदा राजाभाऊंना होणार आहे आणि तो दिसतोय. प्रचंड त्यांना सपोर्ट अख्ख्या नाशिक जिल्ह्यातनं आहे.
भाजपचे लोक असा प्रचार करतायत की तुम्ही उमेदवार कोण आहे तो बघू नका, तुम्ही नरेंद्र मोदींकडे मतदान करा, आपल्याला त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचे आहे.
त्यांची तीच इच्छा होती, पण शेवटी असं होतं ना की त्यांना कळतंय की आपल्या घरात पण एखादा एकदम टुकार माणूस असला शेवटी किती दिवस आपण त्याला सपोर्ट करणार. तसं झालंय, ते वरून ते करतायत पण आज आतून त्यांचा प्रचार होत नाही. आतून सर्व महाविकास आघाडीचे पण सर्व लोक फक्त राजाभाऊ वाजेंचाच प्रचार करतायत.
भाजपने म्हणजे नरेंद्र मोदींनी राम मंदिर बांधलं असं प्रचार केला जातो, तर त्याविषयी काय वाटतं? म्हणजे राम मंदिर बांधलं म्हणून तुम्ही त्यांना मतदान दिलं पाहिजे ना?
100% राम मंदिर हा प्रत्येकाच्या भावनेचा प्रश्न आहे. आमची भावना होती, आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण झालं, त्या आनंदाचीच गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये जे राजकारण आणलं गेलं नंतर, ते राजकारणाने काय होतं की शेवटी तुम्ही डिवाइड अँड रूल जे इंग्रज नीती वापरतायत ती जर आता आपल्याबरोबरच वापरायला लागले, घरातल्याच लोकांना तुम्ही असं वागायला लागले तर कसं काय लोक बघतील? कळतंय ना, महाराष्ट्रातल्या जनतेला कळतंय उद्धवजींवर कशा प्रकारे अत्याचार केले गेले, त्यांना मंदिरापासून कसं दूर करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक गोष्टीत त्यांना कसं वेगळं काढण्याचा प्रयत्न केला. ही जनता काही एवढी दूधखुळी राहिलेली नाही, लोकांना सर्व समजतं. ह्या वेळेस 4 तारखेला रिझल्टमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातलं चित्र अतिशय वेगळं दिसेल, म्हणजे मागच्या अगदी विरोधात दिसेल आणि संपूर्ण जनता आदरणीय उद्धवजी साहेबांबरोबर दिसेल.
मी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फिरलो, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे, भाव त्यांच्या भावाला मालाला भाव मिळत नाही.
भाव नाही, 100%
इथंही मी dindoriला गेलो होतो, तिथं pimpalgaonला नरेंद्र मोदींची सभा आहे, लोक माझ्या अंगावर धावून आले, त्यांना वाटलं मी गोदी मीडियामधला मी आहे, <laughs> तर त्यांना वाटलं मी गोदी मीडिया प्रतिनिधी आहे.
मोदीचेच. हेच तर सांगतो ना, शेतकरी पासून एज्युकेटेड लोक संपूर्ण संपूर्ण प्रक्षुब्ध आहे.
तर
कारण काय झालंय हे बघा, लोकांना दिसतंय.
माझा प्रश्न पूर्ण करतो. तर शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, मुंबईमध्ये, मी मुंबईमध्ये असतो, मुंबईमध्ये मराठी माणसांमध्ये नाराजी आहे, व्यावसायिकांमध्ये नाराजी आहे, त्या तशी नाशिककरांमध्ये काय वातावरण, काय भावना आहे?
10 वर्षात
तुम्हाला सांगितलं ना, नाशिकमध्ये तर हीच परिस्थिती आहे का ह्या यांच्या ज्या उमेदवार आहे ना त्यांच्या ते महाविकास आघाडीच्याच लोकांना तो मान्य नाही,
महायुतीच्या म्हणायच्या.
सॉरी महायुतीच्या लोकांनाच तो मान्य नव्हता, त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना काही करायची गरज नाही. महाविकास आघाडीला सर्व जण कमीत कमी 2-2.5 लाखाचा फरक असणार आहे इथे महाविकास आघाडीचा उमेदवार राजाभाऊ वाजेंना, कारण त्यांना माहिती आहे ना हा काही करणारच नाही. जे गोडसे आहेत ना त्यांनी काही केलं नाही म्हणूनच त्याला विरोध होत होता. आता करण्याचं व्हिजन ज्यांच्याकडे आहे ते आहे वाजे. जर नाशिक जिल्ह्यातल्या जनतेला पाहिजे आहे एक व्हिजनवाला लीडर तर ती फक्त राजाभाऊ वाजेंमध्ये असल्यामुळं एकदम चित्र स्पष्ट आहे. नाशिक जिल्हा तर एकदम 100% स्पष्ट आहे.
आणखी कोणाला काय बोलायचंय?
अहो, 10 वर्षात बेकारी इतकी वाढली का नोकऱ्याच नाही. नोकरी त्यांनी कधी उपलब्ध करून दिली नाही. बेकारी वाढली, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, रोजंदार नाही आणि कंपन्या सर्व प्रायव्हेटेशन, खाजगीकरण. 10 ते 12 हजारात काय पगार होणार आणि काय तुम्ही महिना काढणार आहे? हां, सर्व
तरुणांमध्ये थोडंसं मोदींच्याबद्दल थोडं आकर्षण आहे की काय अशी मला शंका आहे. मी आज नाशिकमध्ये एका बँकेमध्ये गेलो होतो, माझं काम होतं पर्सनल, ICICI बँकेमध्ये, तर तिथला कर्मचारी बोलला की नरेंद्र मोदींशिवाय दुसरा लीडर आहे कोण?
देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणत असेल ते, पण देशाचा विकास केला का त्यांनी? तरुणांचा काय नोकऱ्या दिल्या का तरुणांना? शेतकऱ्यांना भाव दिला का? मजुरांना काय दिलं? तुम्ही जो ठराविक लोकांना फुकट धान्य देता, पण त्याच्या आज गहू काय भाव आहे? 40 रुपये किलो आहे. तांदूळ काय भाव आहे? 50 रुपये किलो आहे. कोणता गरीब घेणार आहे सांगा तुम्ही? म्हणजे कुठलेच भाव कुठे करून ठेवले, महागाई कुठे गेली? कोणी महागाईबद्दल बोलतच नाही, फक्त मोदी मोदी करताय तुम्ही. महागाईचं काय? सिलेंडर 1200 रुपये, हां, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. सोयाबीन तुम्हाला 5000 10 वर्षापूर्वी होतं ना, आजही तुमचे 5000 सोयाबीन जाऊ राहिले. काय केलं तो शेतकरी? कांदा निर्यात फक्त गुजरातचीच केली त्यांनी कांदा निर्यात, आणि इकडं महाराष्ट्रामध्ये फक्त नावाला निर्यात म्हटलं आणि निर्यात होतच नाही. म्हणजे ही पार्सलिटी. आणि सर्व कारखाने कुठे चालले? गुजरातला चालले. महाराष्ट्रात काय? महाराष्ट्राचं बेकार तरुण कुठे जाणार आहे? म्हणजे बेकारी किती वाढणार आहे?
ते मोदी की गॅरंटी म्हणून ते जे मोहीम राबवलेली आहे, तर त्या मोदी की गॅरंटीबद्दल काय वाटतं? गेल्या 10 वर्षातली गॅरंटी, आता पुन्हा ते पुढची गॅरंटी, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, 10 वर्षापूर्वी दिलेले आश्वासन म्हणजे ते 15 लाख असो, 2 करोड दरवर्षी जॉब्स असो, हे जर आत्तापर्यंत 10 वर्षात आम्हाला कोणाला मिळालेलं नाही, भारताला मिळालेलं नाही, तर आत्ताच्या ह्या गॅरंटीला, ह्या भुलथापांना कोणी बळी पडणार नाही अशी माझी भावना आहे. कारण मी गेल्या 30-35 वर्षापासून महाराष्ट्रभर एज्युकेशनच्या कार्यक्रमामध्ये मी भाग घेतो. माझं स्वतःचं एज्युकेशनल गव्हर्नमेंटच्याच काही प्रोजेक्टवरती मी काम करतो. बऱ्याचशा आता जर तुम्ही विचारलं की तरुणांमध्ये मोदीशिवाय दुसरा ऑप्शन नाही हे असं दिसतंय, पण नाही नाही तुम्ही आता सॉरी असं आपण हा प्रश्न विचारला की तरुणांनी सांगितलं, पण मला एक वाटतं म्हणजे जर मागे विचार केला तर ज्यावेळेस PV Narasimha Rao आले किंवा चंद्रशेखर आले किंवा तुमचे आपले हे मनमोहन सिंग आले, त्यावेळेस त्यांचं नाव कुठे चर्चेत होतं?
नाही नाही, हे माझं बिलकुल म्हणणं नाही, काही लोक तरुण बोलले.
ते अचानक आले. असं काही नसतं की एक माणूस गेला तर दुसरा होणार नाही. म्हणजे माझे आजोबा वारले नंतर आपल्याला वाटलं की आता घर चालेल का नाही, मग वडिलांनी ताब्यात घेतलं, आता वडील गेल्यानंतर मुलगा ताब्यात घेतोय ना. असं काही नाही, दोष कोणा वाचून कोणाचा राहत नाही. आणि असं हे गृहीत धरून चालू नये मला असं वाटतं तरुण वर्गाने, की बदलतं पाहिजे आणि आज लोकांना काळाची गरज आहे, बदल आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे रोजगारावरती हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. धंद्यावरती हे सरकार GSTच्या ह्या कारणामुळे अपयशी ठरलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातून साधारणतः 250पेक्षा जास्त कंपन्या बाहेर गेलेल्या आहेत आणि बंद पडलेल्या आहेत. असे हजारो तरुण बेरोजगार झालेले आहेत. दुसरं, बिल्डर लॉबी आज नाराज आहे GSTच्या प्रकरणामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नोटबंदीनंतर जे बँकांची वाट लागली आणि जी आपली सगळ्यांची वाट लागली आहे, चलन मार्केटमध्ये फिरत नाही. जे मी बघायचो, रोजंदारीवरती काम करणारा माणूस 200-250चा किराणा रोज संध्याकाळी घेऊन जायचा, 10 रुपयाच्या तेलाची पिशवी तो कॅरीबॅगमध्ये तेल सुटं घेऊन जायचा, ते आज मार्केटमध्ये चलन फिरत नाही, त्याला ती पिशवी परवडत नाही, त्याच्यामुळे चलन फिरत नाही, मार्केटमध्ये पैसा येत नाही, म्हणून GDP वाढत नाही. हे सगळं जे दाखवलं जातं हे सगळं थोतांड आहे. ज्याला कळतं कॅल्क्युलेशन त्याला सगळं कळतं आहे. आणि मागच्या आपल्या अर्थमंत्री ज्या होत्या निर्मला सीतारामनजी, त्यांच्या मिस्टरांनी आणि त्यांनीसुद्धा स्टेटमेंट दिलेले आहे की काय सगळं थोतांड आहे. त्याच्यामुळे मी सांगणं चुकीचं ठरेल. पुन्हा सांगतो, मोदी चांगले होते, चांगले आहेत, परंतु आत्ता जनतेला नको आहेत, बाकी दुसरं काही नाही. Thank you, धन्यवाद. अजून काही विचारायचं विचारू शकतात.
हा, मला एक प्रश्न विचारायचा होता, म्हणजे खरं तर आटोपतं घ्यायचं होतं, पण तुम्ही एका चांगल्या मुद्द्याला हात घातला. तुम्ही शिक्षण क्षेत्राचा उल्लेख केला, तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम करता, तर आपण बघितलं असेल की पंडित जवाहरलाल नेहरूंनी शिक्षण क्षेत्रात प्रचंड काम केलं होतं आणि त्यानंतर डायरेक्ट मनमोहन सिंगांनी काम केलं होतं.
हो,
आपण आपले जे आत्ताचे पंतप्रधान आहेत narendra modi, तर त्यांच्या अहमदाबादमध्ये IIM नावाची संस्था आहे आणि ती जगभरामध्ये फेमस आहे, ती पंडित नेहरूंनी स्थापन केली होती. त्यानंतर तेवढंच काम मनमोहन सिंगांनी केलं होतं. म्हणजे जेवढ्या देशभरामध्ये पंडित नेहरूंनी IIT IIM उभ्या केल्या होत्या, त्याच्या दुप्पट मनमोहन सिंगांनी केली आणि नवीन IIT त्यांनी गांधीनगरमध्ये केली.
करेक्ट.
तर हे जे काम आहे नरेंद्र मोदींच्या
काळात
काळात, narendra modi मुख्यमंत्री असतानाच्या काळात मनमोहन सिंगांनी जेवढं काम केलं शिक्षण क्षेत्रात, तर त्या तुलनेत तुम्हाला आत्ताच्या ह्या 10 वर्षातलं काम शिक्षण क्षेत्रातलं त्यांचं दिसतं का तुम्हाला?
मनमोहन सिंगांनी केलं. जे मागच्या 70 वर्षाच्या काळात शिक्षणामध्ये जे आमूलाग्र बदल झालेत, म्हणजे शिक्षणाची पॉलिसी असो, शिक्षणाचा सिलेबस असो, जसं तुम्ही IIT म्हटले, III म्हटले, IIM म्हटले, बाकीच्या सगळ्या याच्यावरती IIT असतील, आहे की नाही?
IIT सुद्धा, ITI, skill संस्था, हे सगळं स्किल डेव्हलपमेंट हे सगळं मनमोहन सिंगांनी केलं.
हां, स्किल डेव्हलपमेंट, हां, ओके, हे सगळं मनमोहन सिंगांनी सुरू केलेलं आहे आणि खूप वेगळं धोरण होतं. एक काळचे अर्थमंत्री होते, आपल्या RBIला ते गव्हर्नर होते, अतिशय ब्रिलियंट माणूस होता, त्याच्याबद्दल तोडच नाही. आणि त्यांनी तो विचार केला आणि त्यांनी ते केलं. जरी मुख्यमंत्री ते होते भाजपचे, तरी त्यांनी तिथे अहमदाबादमध्ये आपली शिक्षण संस्था उभी केली. त्या पिरियडमध्ये 10 वर्षामध्ये आत्ता ह्या सरकारने कुठलीही शिक्षण संस्था सुरू केली नाही, वेगळं स्किलबद्दल काही धोरण राबवलं नाही आणि त्यांच्याकडे तसा कुठलाही पॉलिसीचं मला आढळलेलं नाही. बऱ्याचशा आमच्याही मिटिंग झाल्या शासनाच्या बरोबर, स्किल डेव्हलपमेंटच्या मिटिंग झाल्या, पण फक्त मिटिंगा होतात, कागदावरती होतं आणि ॲक्च्युअलमध्ये काही दिसलं नाही. पुन्हा मी सांगतो, मागे जे बोललो आता ते, की जिल्हा परिषदच्या शाळा ज्या होत्या, ज्या खेड्यामधल्या तरुणांना खरोखर शिक्षणापासून जे वंचित होते त्यांना ते शिक्षण मिळत होतं, कारण फ्रीमध्ये होतं. आणि त्याच शिक्षणातून आज आपण IAS आणि IPS lobby बघतो, ते सगळे आणि सगळे 90% किंवा मी म्हणेल 100% ZPच्या शाळेतले शिक्षित आहेत. हे सगळं आता प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर हे पुन्हा दिसेल का नाही जगाला, देशाला आपण हे देऊ शकतो का शिक्षित तरुण? ही सगळी शोकांतिका आहे आणि हे सगळा दुराभास आपल्याला दिसतोय आणि हे खरंच संशोधनाचा भाग आहे. आणि याच्यावरती काय करायला लागेल हे पुढील येणाऱ्या सरकारने खरोखर करायला गरजेचं आहे, कारण मग शेतकरी किंवा तळागाळातला जो माणूस आहे तो शिक्षणापासून नक्कीच वंचित राहील आणि पुन्हा शिक्षण जर मिळालं नाही तरुणांना तर देशाचं परत अवघड होईल आणि फार कठीण कठीण काळ पुढे येऊ शकतो भविष्यामध्ये आणि ते आता दिसतंय. म्हणून जर बदललं सरकार तर मला असं वाटतं हे शिक्षणासाठी योग्य राहील आणि बाकीच्या सगळ्याच गोष्टींसाठी आवश्यक असेल असं मला वाटतं आहे.
धन्यवाद, आपल्या सगळ्यांचं मी आभार मानतो. तुमच्याशी मी जो बोललो ते एक प्रकारची ह्या नाशिकमधली एक लिटमस टेस्ट होती आणि यावरून आपण अंदाज बांधू शकतो की नाशिकमध्ये काय होऊ शकतं. याबाबत एक वरिष्ठ पत्रकार आहेत इथले, विक्रांत मते यांचाही आपण व्हिडिओ हे केलेला आहे. तुम्ही वाचकांनी तोही व्हिडिओ जरूर बघा. त्यांनी इथलं ॲनालिसिस मांडलेलं आहे या आणि dindori दोन्ही मतदारसंघातलं, तेही तुम्ही आवर्जून बघा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.